नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शनिवार 5 जुलै 2025. महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची या चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे वसमत. आवक आलेली आहे वसमतला हळदीला 710 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,700 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,100 रुपये. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. आवक आलेली आहे 58 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,500 रुपये, सर्वसाधारण दर 11,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,100 रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आलेली आहे 666 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,150 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 16,400 रुपये. पुढील बाजार समिती लोहा. आवक आलेली आहे 14 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6,701 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 10,301 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,200 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे 1236 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,500 रुपये, सर्वसाधारण दर 12,025 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,850 रुपये. पुढील बाजार समिती भोकर. आवक आलेली आहे 8 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 9,905 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 10,255 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 10,605 रुपये. पुढील बाजार समिती रिसोड. आवक आलेली आहे 3480 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,380 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,362 रुपये.